हलाल पद्धतीच्या मटण विक्रेते मुस्लिम समाज विरोधी भूमिका घेणाऱ्या मंत्री nitesh rane यांच्या कृतीला जेजुरीकरांनी ठाम विरोधाची भूमिका घेतल्याने राणे यांची मुस्लिम विरोधाची भूमिका आपसूक मागे पडलीय. राणेंना आवरा अशी भूमिका स्वतः jejuri देवस्थानच्या विश्वस्तांनीच घेतल्याने राणे यांच्या मुवमेंटला चांगलाच धक्का बसलाय. काय आहे jejuri देवस्थानची भूमिका, सविस्तर पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. मुस्लिम समाजाकडे असलेल्या उद्योगापुढे आव्हान उभं करण्याच्या हेतूने राणेंनी मल्हार दाखल्याची टूम काढली होती. मल्हार दाखल्याच्या मुद्द्यावरून मल्हार देवस्थान असलेले जेजुरीकर संतप्त आहेत. महाराष्ट्राचं कुलदैवत असणाऱ्या जेजुरीत खांदेकरी, मानकरी, पुजारी आणि jejuri ग्रामस्थांची बैठक छत्री मंदिराच्या प्रांगणात पार पडली. या बैठकीत मल्हार या नावाला तीव्र विरोध दर्शवण्यात आला. सरकारने सर्टिफिकेशनला दिलेलं मल्हार हे नाव बदललं नाही तर आमरण उपोषणसह jejuri बंदचा इशारा या बैठकीत देण्यात आला. यामुळे भविष्यात जेजुरीकर विरुद्ध मंत्री nitesh rane असा संघर्ष निर्माण होण्याची चिन्ह दिसतायत. मागच्या शनिवारी झालेल्या बैठकीत देवस्थानचे मानकरी, पुजारी, सेवेकरी आणि ग्रामस्थांनी ठाम विरोधाची भूमिका घेतली, तर देवस्थानच्या काही विश्वस्तांनी jejuri ग्रामस्थांच्या विरोधात भूमिका घेतल्याने विश्वस्तांविरोधात jejuri पोलीस स्टेशनमध्ये तक्रार देण्याचा निर्णय घेण्यात आला. malhar सर्टिफिकेशनवरून राज्यभरात वाद झाला असताना jejuri देवस्थानचे विश्वस्त rajendra khedekar यांनी पुन्हा एकदा आपली भूमिका स्पष्ट केली आहे. त्यांनी राज्यातील सर्व मटण दुकानांसह आणि दारूच्या दुकानाला देवाचंच नाव देण्याला आपला विरोध असल्याचं स्पष्ट केलंय. मल्हार दाखल्याच्या नावावरून jejuri ग्रामस्थ आक्रमक झाले असतानाच मंदिर महासंघानेही nitesh rane यांच्या भूमिकेला कडाडून विरोध केलाय. मंदिर महासंघ ही एक राज्यातील मंदिर देवस्थान विश्वस्तांची मोठी संघटना आहे. या समितीच्या अधिवेशनात 11 मागण्या करण्यात आल्या. यात कोणत्याही मटण दुकानाला आणि दारूच्या दुकानाला हिंदू देवी देवतांचे नाव देऊ नये अशी मागणी करण्यात आली. तशा मागणीचं पत्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देण्याचा निर्णयही घेण्यात आला. मल्हार दाखले पद्धतीला मुख्यमंत्री स्थगिती देतील असा विश्वास rajendra khedekar यांनी व्यक्त केलाय. rajendra khedekar हे मल्हार सर्टिफिकेशनला विरोध करणारे मार्तंड देवस्थानचे विश्वस्त आहेत. त्यांच्या भूमिकेला मंदिर महासंघ, jejuri ग्रामस्थ, मानकरी, सेवेकरी यांनी पाठिंबा दिलाय. कोणत्याही मटणाच्या दुकानाला, दारूच्या दुकानाला, बियर बारच्या दुकानाला हिंदू देवी देवतांचे नावे दिले जाऊ नये ही आपली भूमिका त्यांनी अधोरेखित केली आहे. विशेष करून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यामध्ये लक्ष घालून अध्यादेश काढावा अशी मागणीही त्यांनी केली आहे. कुठल्याही प्रकारे हिंदू देवी देवता आणि राष्ट्रपुरुषांची विटंबना होईल अशा प्रकारे त्यांच्या नावाचा वापर केला जाऊ नये या संदर्भात निर्णय घ्यावा अशी मागणी खेडेकर यांनी केली आहे. आता तुम्हाला काय वाटतं, rajendra khedekar यांनी मल्हार सर्टिफिकेशनला विरोध केलाय तो योग्य आहे का?
nitesh rane आता यापुढे काय भूमिका घेतील हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून शेअर करा. तसेच टाईम महाराष्ट्राला फॉलो करा. धन्यवाद.